आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. तळकोकणात राणे विरुद्ध राणे असा संघर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने बघायला मिळतोय. काल त्याचा पुढचा अंक दिसला आणि तो म्हणजे निलेश राणे यांनी थेट भाजपच्या मालवण तालुक्यातल्या पदाधिकाऱ्याच्या घरात घुसून सोशल मीडियावर लाईव्ह टेलिकास्ट करत थेट या कार्यकर्त्याच्या घरातला बेडरूम गाठला आणि तिथल्या एका पिशवीत ठेवलेली रक्कम सर्वांसमोर आणली. ही रक्कम थोडी थोडकी नव्हती, तर होती 25 लाखांची. ही रक्कम निवडणुकीत वाटण्यासाठी आणल्याचा आरोप निलेश राणे यांनी केला आणि त्या सगळ्या पैशाचा स्रोत म्हणून त्यांनी थेट भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे बोट दाखवलंय. आणि यावरनं आता साहजिकच आहे चांगलीच ठिणगी पेटली आहे. निवडणुकीत होणारं हे काही पहिलं लक्ष्मी दर्शन नव्हे, मात्र अशा प्रकारे राज्यात सत्तेत आलेल्या आपल्या मित्र पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांकडे बोट दाखवणं हे राजकीय पटलावरती गंभीर आहे. आणि याबाबत रवींद्र चव्हाण यांना विचारलं असता त्यांनी आपल्याला फक्त 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यानंतर उत्तर देतो असं म्हटलंय. थोडक्यात कोकणातला हा वाद आता फक्त राणे विरुद्ध राणे राहिलेला नसून त्याला फडणवीस आणि शिंदे वादाचीही किनार आहे का अशी ही चर्चा रंगायला लागली. तर हे सगळं राजकारण कुठल्या दिशेला चाललंय? कोकणातलं राजकारण राज्यातल्या राजकारणाचा आरसा मानायचं का? स्थानिक निवडणूक असली तरी आरोप मात्र डोंगरा एवढे आहेत. सत्तेतले मित्र हे एकमेकांना कसे प्रत्युत्तर देणार? त्याच पुढचा कळीचा मुद्दा म्हणजे निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जाणार आहे की नाही, ह्याच सगळ्या विषयांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे.
जे मी सांगत होतो त्या खरं.
आणि या संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे सहमुख्य प्रवक्ते विश्वास पाठक, शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार राजन तेली आपल्यासोबत आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार वैभव नाईक आपल्यासोबत असतील. विश्वास पाठक यांच्यापासून सुरुवात करण्यापूर्वी आपण या संपूर्ण बातमीच्या अनुषंगाने ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या सुरुवातीला ऐकूया.
की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात. काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत, नुसतं सभेसाठी आलेलं नाहीत, तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत. हे अशा निवडणुका जर आपण, अहो लोकसंख्या किती, आपण वाटताय किती, आणि उद्या हे नगरसेवक निवडून जातील तर काम करतील का तिकडे? ते म्हणतील अरे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला, आम्ही कशाला काम करू? ते वसुलीच्या कामाला लागतील उद्या जर चुकून हे निवडून गेले तर. हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. हे कल्चर नाही आपल्या जिल्ह्याचं, हे कधीच नव्हतं. हे काही लोक बाहेरून आली आणि हे कल्चर इकडे ह्या जिल्ह्यामध्ये आणलं, हे थांबलं पाहिजे.
हो साहेब. 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटं आहे.
खोटं आहे का? मग तुमचा भाऊ
आपलं स्पष्टीकरण द्या सर, काय सांगा?
विश्वास पाठकांपासून सुरुवात करूया. विश्वास पाठकजी, हा काय प्रकार आहे? 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, नंतर उत्तर देतो आम्ही, अर्थ काय घ्यायचा या सगळ्याचा?
बघा, आता ही 2 तारखेची जी निवडणूक आहे ही आता शिगेला पोहोचलेली आहे आणि जेव्हा निवडणुकीची अशी स्थिती असते तेव्हा आरोप प्रत्यारोप हे होतच असतात.
हम्म
मात्र काल जी काही घटना घडली आणि निलेश राणेंनी ज्या प्रकारे एका कार्यकर्त्याच्या घरामध्ये जाऊन पूर्ण बेडरूम गाठली हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म हम्म
कोणालाही असं कोणाच्या घरात जाण्याचा अधिकार नाही.
बर,
उद्या जर हे कार्यकर्ते त्यांच्या घरात घुसले तर ते कसं राहील? मला असं वाटतं की हा एक त्यांचा पॅटर्न दिसतोय. अंबरनाथला अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या देखील अशाच प्रकारचे त्यांनी आरोप केलेले आहेत की पैसे वाटप चालू आहे वगैरे. मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये हार जीत ही चालतच असते, त्यामुळे अशा प्रकारच्या खालच्या लेवलला जाऊन आपला पराभव पचवायची ताकद न ठेवता अशा प्रकारचे कृत्य करणं हे चुकीचंच आहे.
पण विश्वास पाठकजी, आपण ही फॅक्ट तर कुठेही लपवू शकत नाही की त्यांच्या घरामध्ये रक्कम होती, रोकड होती आणि ही थोडी थोडकी नाहीये, 25 लाखांची रक्कम आहे. कुठला व्यावसायिक व्यवसायासाठी 25 लाखांची रोकड आपल्या घरामध्ये ठेवतो आणि रोकडमध्येच व्यवहार करायचा तर 25 लाख ही थोडी मोठी रक्कम नाही का वाटत?
असे हजारो लोक असतात ज्यांच्याकडे एवढी कॅश असते आणि घरामध्ये कॅश असते चुकीचं नाही आहे आणि ती बरोबर आहे की नाही हे विचारण्याचा अधिकार प्रत्येकाला नाही आहे.
हम्म
ज्या कोणत्या ऑथॉरिटीज आहेत त्या ऑथॉरिटीज विचारू शकतात, त्यांना ते उत्तरदेवी असतात.
बर.
त्यामुळे ती व्यक्ती जर बिल्डर असेल, कन्स्ट्रक्शनमध्ये या गोष्टी होत असतात, त्यामुळे उगाचच एखाद्या कार्यकर्त्यावर अशा प्रकारचा आरोप करणं, त्याची इन्क्वायरी व्हावी ना, चुकीचं असेल तर त्याची कार्यवाही व्हावी.
हम्म हम्म
मात्र कोणी कोणाच्या घरामध्ये घुसून त्याचे ड्रॉवर तपासून अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणं हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म पण 2 तारखेपर्यंत युती टिकवायची म्हणजे त्याच्यानंतर युती टिकवायची नाहीये, अर्थ काय या सगळ्याचा? म्हणजे जी चर्चा सुरू आहे की शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नाराजीचा सूर आहे, त्याचाच हा काही पुढचा सूर आम्हाला ऐकायला मिळतोय का?
आणि याचा असं अजिबात नाही, असं अजिबात नाही. ज्या प्रकारे 2 तारखेपर्यंत अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे जिथे महायुतीतलेच उमेदवार एकमेकांविरुद्ध लढतात आहे आणि हे वरिष्ठांच्या म्हणजे सांगण्यावरूनच हे होत आहे, त्यामुळे फ्रेंडली लढती आहे.
हम्म हम्म बर बर.
2 तारखेनंतर परत महायुती ज्या प्रकारे अभेद्य आहे राज्यामध्ये त्या प्रकारेच आमचा कार्यकाळ चालू राहील.
हम्म नाही, पण म्हणजे हे तुम्ही ना पाठक सर, मला थोडंसं अँबिग्युअस अशासाठी वाटतंय, 2 तारखेपर्यंत युती टिकवायची असं तुमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतायत. आपण जरी सिंधुदुर्गचा रेफरन्स घेतला तर सिंधुदुर्गमध्ये ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तिथं तुमची युती कुणाशीही नाहीये, तुम्ही विरुद्ध बाकी सगळे असं चित्र आहे. म्हटल्यानंतर राज्यातल्या युतीबद्दलच बोललं जात आहे ना.
नाही, म्हणून तो नाही, म्हणून तो लोकल विषय आहे. लोकल विषयामधली जी युती असो किंवा नसो त्या दृष्टीने एक लिमिटेड असं त्यांनी स्टेटमेंट केलेलं असेल.
बर
अर्थात त्यांना नक्की काय म्हणायचं हे त्याचं उत्तर तेच देऊ शकतात. मात्र महाराष्ट्रामध्ये महायुती ही अभेद्य आहे, महायुतीचं सरकार आहे, लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढलेलो आहे आणि याच प्रकारे आणि पुढे जाणार आहे आम्ही.
बर बर ठीक आहे. विश्वास पाठकजी, आता राजन तेली सांगत होते 3 दिवस झाले हा प्रकार सुरू आहे, इथे पैसे वाटप सुरू आहे आणि ते सगळं तोडण्यासाठी आम्हाला इतका टोकाचा निर्णय घ्यावा लागला, इतका टोकाचा प्रकार करावा लागला.
नाही, मी आता असं म्हणतो, निलेश राणेजींना मी विनंती करतो की तुम्ही तुमच्या घरातला एक व्हिडिओ काढून ओपनली लोकांना दाखवा. तुमच्या घरामध्ये काय पैसे नाही का? अहो, बिझनेसमध्ये अशा प्रकारची कॅश असू शकते, मात्र आपला पराभव दिसतोय आणि तो आपण पचवू शकणार नाही या भीतीपोटी अशा प्रकारचं कृत्य करावं. जो कार्यकर्ता वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षासोबत जोडलेला आहे, ज्यांनी विधानसभेमध्ये फार चांगलं कार्य केलेलं आहे, याच्या माध्यमातून आमच्या लोकांना बदनाम करणं हे चुकीचं आहे.
हम्म हम्म
आणि हे फक्त तिथे घडलेलं नाही आहे, अंबरनाथमध्ये देखील अजितदादा पवार गटाला असंच बदनाम करण्याचा प्रयत्न याच शिंदे सेनेकडे चालू आहे. मला असं वाटतं यांचा एक तो असा पॅटर्न दिसतो, याच्यामध्ये कोणची मतदार यांचे म्हणजे बुद्धिभ्रम होणार नाही, हे आपलं मतदान ज्याला करायचं त्यालाच करतील आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिथे जिथे स्वतः एकटे लढतात आहे त्या सर्वांना त्यांना मतदान होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
वैभव नाईक माजी आमदार आपल्यासोबत आहेत. वैभव नाईकजी, अहो तुमच्या भागात हा काय प्रकार चाललेला आहे? सत्तेतले दोन सख्खे मित्र तिथे एकमेकांसमोर उभे ठाकलेत आणि पैसे तुमचे की आमचे याच्यावरनं वाद सुरू आहेत.
खरं तर आता आपण बघितलं असेल की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट हे दोन्ही सत्तेतील पक्ष या ठिकाणी आपल्या समोर आहेत, आपल्या बाजूला बसले आहेत.
हम्म हम्म
खरं तर हे सगळे लोक लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये एकत्र मिळून पैसे वाटत होते.
हम्म
आता काय झालं त्यांचं, कोण पैसे जास्त वाटतंय ह्याच्यावर त्यांचे वाद सुरू आहे.
हम्म
सत्तेत मोठा भाग असल्यामुळे मोठा पैसे वाटतोय असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याप्रमाणे आता ही निवडणूक ही पैशावर जिंकता येते, हा लोकसभा आणि विधानसभेचा निवडणुकीचा त्यांना अनुभव आहे आणि त्यामुळे ह्याच पद्धतीने आता नगरपालिकेमध्ये 5-5 10-10 आहेत आणि त्यामुळे सत्तेत त्या लोकांनी जर असं पैशासाठी केलं आणि पुन्हा आता सांगतायत की 2 तारीख नंतर आमची पुन्हा महायुती होईल, म्हणजे सामान्य जनतेने काय ठरवायचं की निवडणुकीपुरतेच निवडणुकीच्या पैसे वाटवावरून अशी वाद करतात.
हम्म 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 हम्म
आता काल तर रेड हँड पैसे वाटताना पैसे काल या ठिकाणी मिळाले आणि हेच विजय केनवडेकर आज राजन तेली आपल्या बरोबर आहेत.
हम्म हम्म
मी राजन तेलींच्या जुन्या मतदारसंघामध्ये आज प्रचाराला आहे.
हम्म
आमच्या मटकर मॅडम नगराध्यक्ष आहेत, तिथे प्रचार चालू आहे, त्यामुळे रेंज नव्हती, परंतु या प्रचारामध्ये राजन तेली तिथे होते की प्रमुख होते की या मतदारसंघाचे आणि विजय केनवडेकर
हम्म परत त्यांच्या नेटवर्कचा काहीतरी इश्यू झालेला आहे. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपवरती त्यांनी आरोप केलेला आहे की लोकसभा आणि विधानसभा ही निवडणूक पैशाच्या जोरावर जिंकता येते हे त्यांना स्पष्ट झालंय. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात सुद्धा पैशांचा खेळ सुरू झालाय. मोठा आरोप तुमच्यावर केलेला आहे विश्वास पाठकजी. मी येते, मात्र आपल्याकडे आता राजन तेली आलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया, मग मी तुमच्याकडे येते. राजन तेलीजी, हा आरोप कसा, म्हणजे काय आहे, हे काय चाललंय?
नाही बघा, मला तर विधानसभेचा जो अनुभव आहे तो माझा पराभव ह्या सगळ्याच गोष्टीमुळे झालेला आहे. म्हणजे सावंतवाडीमधून मी उभा होतो, पैशांमुळे झाला आणि वारेमाप त्याचं वाटप जे होतं ते त्या ठिकाणी झालेलं होतं.
पैशांमुळे झालाय. बर.
काय आता ह्या गोष्टी आता बोलण्यात काय अर्थ नाहीये, पण मला आत्ताची जी काय सध्याची जी परिस्थिती आहे बघा, मागे काय झालं हे आता आपण बोलूया नको.
हम्म
सध्याच्या परिस्थितीवर जो विषय आहे तो कणकवलीमध्ये आहे, मालवणमध्ये आहे आणि सावंतवाडी आणि वेंगुर्ला ह्या चार निवडणुका आमच्या आहेत.
हम्म हम्म हो.
आमची विनंती एकच या ठिकाणी राहील प्रशासनाला, निवडणूक चांगल्या वातावरणात व्हायला पाहिजे.
हम्म हम्म
ह्या कोणालाही कोण भयभीत वातावरणात होता कामा नये आणि जो काही पैशाचा वापर ज्या ठिकाणी आहे त्याच्यावर जे कोण असतील त्याच्यावर कठोर कारवाई करा.
हम्म हम्म
आमचे असतील तर आमच्या लोकांवर करा. जर समजा कुठल्याही पार्टीचे असू देत ते ही निकोप हे व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. मी पुन्हा सांगतो, हा
निलेश राणेंनी थेट रवींद्र चव्हाणांकडे बोट दाखवलंय. त्यांचं असं म्हणणं आहे रवींद्र चव्हाण आले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ही पिशवी त्यांच्या कार्यकर्त्यांकडे सापडली आहे.
नाही बघा, आता ते त्या ठिकाणी बोललेत, मी एकच सांगेन तुम्हाला की या गोष्टीत मी कोणावर आरोप आणि हे करणार नाही, परंतु त्यांनी तिथली जी वस्तुस्थिती आहे ती दाखवली. <clears throat> तिथं ज्या गोष्टी होत्या मालवणमध्ये त्या त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म
त्यांना तिथं घेरण्याचा प्रयत्न झाला मालवणमध्ये <clears throat> आणि म्हणून ते सगळे परिस्थिती दाखवत आहेत तिकडे काय नेमकं चाललंय ते.
हम्म
त्यामुळे मी तेच सांगतो, जे मालवणमध्ये चाललंय तेच कणकवलीत चालू आहे. आणि म्हणून मी पाठक साहेबांना विनंती करेन की ह्या ज्या काही गोष्टी चालू आहेत, जे कोण लोक करत असतील, जी काही कोणाला आरोप त्या ठिकाणी करत नाही, त्या गोष्टी थांबल्या पाहिजेत.
हम्म
त्या दृष्टिकोनातून सूचना यायला पाहिजेत खाली आणि ज्या प्रशासनाला सूचना यायला पाहिजेत.
विश्वास पाठक आता म्हणालेत की शिंदेंची शिवसेना राज्यात अनेक ठिकाणी असं करते. त्यांचं तळकोकणामध्ये आमच्याकडे म्हणजे भाजपकडे त्यांनी बोट दाखवलं, तिकडे आणखीन कुठेतरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे तुम्ही बोट दाखवताय, तुम्हाला पराभवाची खात्री झाली आणि त्याच्यामुळे तुमचे हे शेवटचे प्रयत्न चालले असा त्यांचा आरोप आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे की 2 तारखेला कोणाचा पराभव काय आपण त्या ठिकाणी होईल त्याच्याकडे आपण जाऊया नको, पण जिथे जिथे महाराष्ट्रात असेल तिथे तिथे त्या त्या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. जिथे असेल तिथे समजा आमच्या लोकांनी केलं तर त्यांच्यावर करा कारवाई. कारण शेवटी बघा आपली युती आहे, आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत होतो की ही युती व्हायला पाहिजेत आणि जिथे दोन्ही आमदार आमचे असताना सुद्धा 3 पैकी 2 आमदार आमचे आहेत, आम्ही 10-10 सीटच त्या ठिकाणी सांगितलं होते त्यांना.
बर. हम्म हम्म
जे काही म्हणजे त्या 3 नगरपालिका, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, तिथे आम्ही 10-10 आम्हाला सीट द्या, 10 तुम्हाला घ्या, 2 नगराध्यक्ष आमचे बसतील, 2 तुमचे बसतील.
हम्म हम्म हम्म
कणकवलीमध्ये आमची ताकद कमी आहे, कमी आम्हाला जागा द्या. आम्ही शेवटपर्यंत अगदी 21 तारीखपर्यंत आम्ही प्रयत्न होतो या.
हम्म
त्यामुळे आमचा असा काही कुठला आग्रह नव्हता, कारण शेवटी युतीतनं लढलं असतं तर कार्यकर्त्यांमधली भांडणं किंवा वाद त्या ठिकाणी राहिला नसता. ही शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे ना, उद्या परत जिल्हा परिषद पंचायत समित्या येतील.
पण म्हणजे परिस्थिती अशी आली की शेवटी तुम्ही ज्यांच्याशी भांडण करून वेगळे झाले त्यांच्यासोबतच तुम्हाला जायला लागलंय.
त्यामुळे आमची नाही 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 आम्ही असं नाही की आम्ही शेवटी हे बघा, इथे कणकवलीत काय झालं, आघाडी झाली, त्याच्यात कुठलाही पक्ष नाही, पण बाकीच्या ठिकाणी सगळे पार्टी वेगळ्या लढतात. मालवणमध्ये असेल, वेंगुर्ल्यात असेल, सावंतवाडीत असेल, उबाठा लढते, तिथे काँग्रेस लढते, भाजप लढते, शिंदे सेना लढते, सगळे प्रत्येक जण आपल्या पद्धतीने लढते. म्हणजे कुठेही असं नाही आहे की त्या 3 नगरपालिकेमध्ये, 2 नगरपालिकेत तर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये सगळेच पक्ष लढतायत. मालवणमध्ये तर उबाठा लढते, शिंदे साहेबांची हे लढते आणि भारतीय जनता पक्ष लढते.
पण आता हे जे स्पष्टीकरण येत आहे भाजपाकडनं की हे त्यांच्या व्यवसायासाठीचे पैसे होते, हे स्पष्टीकरण पटतंय का तुम्हाला?
कणकवलीत फक्त आहे ते न पटण्यासारखं आहे. म्हणूनच सांगतो की पोलिसांनी त्याचा सखोल चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी, एवढंच म्हणणं आहे.
बर,
बाकी आमचं काही म्हणणं नाही त्यात.
ठीक आहे. विश्वास पाठक, विश्वास पाठक.
नाही, मला देखील तेली साहेबांचं म्हणणं पूर्ण पटतं की हा इन्क्वायरीचा विषय, इन्क्वायरी व्हावी आणि जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कार्यवाही होऊ शकते.
हम्म
यांनी स्वतः ती पिशवी जाऊन ठेवली असेल आणि हे पूर्ण त्यांनी नाटक केलं असेल, हे सगळं शक्य आहे.
हम्म
त्यामुळे ह्या इन्क्वायरीचा विषय इन्क्वायरीत बाहेर निघेल.
हम्म
राहिला प्रश्न वैभव नाईक जे म्हणाले की उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे, उद्धव ठाकरे शिवसेनेनी कॅश आणि इलेक्शन याच्याबद्दल जास्त बोलूच नाही. आज बीएमसी मध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचा जीव का अडकलेला आहे? त्यांना मुंबई महानगरपालिका का हवी आहे? कारण ही पैशाची फॅक्टरी त्यांनी निर्माण केली होती, याच्यातच त्यांचा उदय झाला, याच्यातच त्यांचं अस्तित्व आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी यांच्याकडे घडत असतील, भारतीय जनता पक्ष अशा गोष्टींना थारा देत नाही.
हम्म हम्म
आपल्याला कल्पना आहे की माननीय नरेंद्रजी मोदी तिथे प्रधानमंत्री आहे आणि ज्या प्रकारे अशा गोष्टींच्या विरोधामध्ये कठोर पावले उचलले जातात आहे, भारतीय जनता पक्ष असं कधीही करणार नाही.
हम्म मला राजन तेलींना एक छोटासा प्रश्न विचारून मग मी वैभव नाईक यांच्याकडे जाते. राजन तेलीजी, आज रवींद्र चव्हाण ज्यांच्याकडे बोट दाखवण्यात आलं की त्यांच्या येण्यानंतर हे पैसे सापडले, तर रवींद्र चव्हाणांनी अशी प्रतिक्रिया दिली की आम्हाला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. मग काय ते उत्तर देतो या सगळ्या आरोपांवरती? आव्हान आहे एक प्रकारे हे तुम्हाला.
चव्हाण साहेब काय बोलले मी काय ऐकलेलं नाहीये, ते मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही. मी काय ऐकलंच नाही ते काय बोलले.
ऐकवू का मी तुम्हाला? मी तुम्हाला ऐकवते, मी ऐकवते, आमच्याकडे आहे ती प्रतिक्रिया. आपण ऐकूया रवींद्र चव्हाण नेमकं काय म्हणाले. तुम्हाला ऐकवते मी आत्ताच्या आत्ता.
2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटं आहे का? मग तुमचा भाऊ
आपलं स्पष्टीकरण द्या सर, काय सांगा?
राजन तेलीजी, तुम्ही शब्द जर स्पष्ट ऐकले असतील तर निलेश राणे म्हणतायत ते खोटं आहे, आम्हाला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्याच्यानंतर उत्तर देईन, स्पष्ट शब्द आहेत त्यांचे.
नाही बघा, याचं जे उत्तर हे बघा चव्हाण,
तुम्ही याचा अर्थ कसा काढताय?
नाही बघा, याचं जे उत्तर आहे बघा, युतीमधलं राज्य आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शिंदे साहेब आहेत, सगळे एकत्र सरकार करतात. याचं उत्तर आहे ते कुठल्या अर्थाने बोलले त्याचं उत्तर वरतीच कोणतरी देऊ शकेल ना.
पण त्यांच्यावरती पैसे आणल्याचा आरोप करणं हे युती डावावर लावण्या इतका गंभीर आरोप आहे हा, असा त्यांनी जिव्हारी लावून घेतलाय असं दिसतंय.
मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी नाही, याचं उत्तर मी म्हणूनच सांगितलं, याचं जे उत्तर आहे की राज्यस्तरावरनं कोणतरी देईल, कारण मी आत्ता तुम्ही सांगितलं, मी आत्ता हे ऐकलेलं आहे, ते कुठल्या अर्थाने बोलले ते मला नाही समजणार आहे.
हम्म
याचं उत्तर जे आहे ते वरची जी मंडळी आहे ती या ठिकाणी देईल.
हम्म बर, ठीक आहे, ठीक आहे. मी वैभव नाईक यांच्याकडे जाते. वैभव नाईकजी, पैशांचा आरोप तुमच्यावरती केलेला आहे, भाजपचं म्हणणं आहे की पैशांच्या बाबतीत तर तुम्ही बोलूच नका.
खरं तर मी राजन तेली साहेबांची आणि फाटक साहेबांची मुलाखत या ठिकाणी ऐकत होतो. खरं तुमची युती नाही झाली म्हणून तुम्हाला पैसे वाटण्याचा कोणी अधिकार दिलाय काय? राजन तेली सांगतायत की आम्ही युती काढण्यासाठी प्रयत्न करत होतो. आज तुमची युती न झाली म्हणून तुम्ही दोन्ही पक्ष लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न करताय काय? हा महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म
खरं तर मुंबई महानगरपालिकेत निवडणुकीत काय होईल, 4 वर्ष निवडणूक का घेतली नाही, जर तुम्हाला ही निवडणूक महापालिकेत करणार असेल तर निवडणूक तुम्ही सामोरे झालं, तो विषय बाजूला राहिला. परंतु काल ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, ज्या पक्षाचे गृहमंत्री आहेत, त्या पक्षाच्या लोकांना पोलीस जर पैसे घेताना पकडले तर आपण काय समजायचं?
हम्म
हा आरोप आम्ही केला नाही. तुमच्याच एका सहकारी पक्षाने, ज्यांचे वडील तुमचे खासदार आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे भाऊ एका आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, असं असताना त्यांचे पोलीस म्हणजे पोलीस ते पैसे घेताना पकडलेत आणि तुम्ही सांगताय की हा आरोप आहे म्हणून. त्यामुळे हे दोन्ही पक्ष म्हणजे ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटलेत त्याच पद्धतीने आता येणाऱ्या काळामध्ये तेच लोक वाटतायत.
हम्म
फक्त आता त्या वाटणाऱ्या लोकांमध्ये विभागणी झाली आहे आणि त्यामुळे जे लोक पैसे वाटतायत त्यांना दुसरे लोक थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे हा वाद निर्माण झालाय.
हम्म हम्म हम्म
माझी सिंधुदुर्ग वासियांना किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांना विनंती आहे की हे आज हे आरोप एकमेकांवर करतायत, 2 तारखेनंतर पुन्हा हे सत्तेसाठी एकत्र येतील आणि तेव्हा सांगतील की आम्हाला हे निवडणुकीसाठी करावं लागलं होतं म्हणून.
हम्म हम्म
सर्वसामान्य लोकांनी पैसे घेताना विचार करून घेतला पाहिजे की जे पैसे आपण घेऊ ते लोकप्रतिनिधी काय काम करतील उद्या.
बर.
आज आणि मी म्हणतो भारतीय जनता पार्टीचं राज्यात केंद्रात सरकार आहे आणि का त्यांना ह्या छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये एवढा रस घेण्याचा, एवढे एवढे पैसे देण्याचा एवढा आज बघतो आम्ही सगळे मंत्री, सगळे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, सगळे मंत्री आज छोट्या छोट्या नगरपालिकेमध्ये प्रचार करतायत.
हम्म हम्म पण वैभव नाईकजी, तुम्ही ज्यांच्यावरती पैसे वाटल्याचा घेतल्याचा आरोप करताय त्यांचाच पाठिंबा पण घेतलाय की तुम्ही?
स्थानिकांच्या निवडणूक आहेत तर स्थानिक निवडणूक घ्यायला पाहिजे.
खरं तर आम्ही कोणाचाही पाठिंबा घेतला नाही.
बर,
आज आमचे शहर विकास आघाडीतल्या लोकांनी एक निवड शहरामध्ये एकत्र येण्याचं ठरवलं आहे आणि ती निवडणूक या ठिकाणी एकीकडे होते आणि त्यामुळे तो
मग तुम्ही ज्यांच्यावर पैशांचा आरोप करताय ते तुमच्यासोबत आलेले चालणार आहेत तुम्हाला इथे?
नाही नाही, खरं तर आम्ही कोणासोबत जायचं असेल तर आम्ही आधीच सगळेजण गेलो असतो.
हम्म
आज आमचा पक्ष वेगळी भूमिका, पक्षाचे आमच्याकडे निष्ठा आणि लोकांना, सामान्य लोकांना पर्याय हाच आमच्याकडे उद्देश ठेवून आम्ही प्रामाणिकपणा हा उद्देश ठेवून आम्ही आज जातोय. जे लोक येतील त्यांना घेतोय. आज पैशाच्या वाटपामध्ये आपण बघितलं असेल की एवढे 5-5, 10-10 कोटी रुपये एका निवडणूक एका छोट्या नगरपालिकेमध्ये खर्च करण्याची क्षमता या सत्ताधारी पक्षामध्ये असेल आणि ते सत्ताधारी पक्ष पैसे कुठून आले हा खरा विषय आहे.
हम्म हम्म
आणि या संदर्भात त्या दोघांनी प्रवक्त्यांनी, राजन तेली साहेबांनी, फाटक साहेबांनी या संदर्भात बोललं पाहिजे, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
हम्म म्हणजे थोडक्यात तुम्ही जे सत्तेसाठी त्या ठिकाणी जे एक वर्तुळ तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट घुसलेला आहे असं म्हणताय तुम्ही.
आणि अशा निवडणुकीचा बाजार तुम्ही करू. हो, आता आता आज बागर साहेब, बागर आज बागर आणि बागरांचं काय स्टेटमेंट आलंय की 50 लाख रुपये बागरांनी घेतले, भाजपच्या आमदारांनी सांगितलं.
राजन तेलीजी, वैभव नाईक तुम्हाला घुसखोर म्हणतायत, सत्तेसाठी झालेली घुसखोरी आहे ही तुमची असं म्हणतायत ते. राजन तेलीजी, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत?
हॅलो हॅलो, बोला बोला, येतो येतो.
राजन तेलीजी, वैभव नाईकांनी तुमच्यावर आरोप असा केलाय की ही सत्तेसाठी केलेली घुसखोरी आहे तुम्ही
कुठे घुसखोरी केली म्हणतायत ते?
त्यांच्या आघाडीला तुम्ही जो पाठिंबा वगैरे दिलाय त्यांचं असं म्हणणं आहे सत्तेसाठी तुम्ही घुसलायत त्यांच्या आघाडीमध्ये.
त्यांचा विषय येत नाही. गावाच्या शहरातली सगळी मंडळी एकत्र आली आणि त्यांनी पर्याय माझ्याकडे आणला, आम्ही वरती विचारला, नंतर त्या पर्यायाला मान्यता मिळाली. आणि याच्यात कुठलीही पार्टी ह्या शहर विकास आघाडीमध्ये पार्टी म्हणून आलेली नाही.
बर. हम्म
शहराचा विकास शहराच्या इथल्या प्रतिष्ठित नागरिक सगळे एकत्र येऊन केलेली आहे.
हम्म
याच्यात कुठला पक्षाचा विषय येत नाही, कोणी घुसण्याचा विषय येत नाही.
हम्म
उलट ह्या निवडणुकीत जेवढ्या प्रामाणिकपणे निलेश राणे काम करतायत, जेवढ्या प्रामाणिकपणे उदय सामंत काम करतायत, सगळेच लोक काम करतायत या इकडे येऊन.
आज निलेश राणेंनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली, काही परिणाम होईल असं वाटतंय?
काही
कारवाई होईल असं वाटतंय?
नाही तर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी सांगितले की जो कोण असेल त्यावर पुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे.
हम्म
जे कोणाच्या घरात पैसे सापडले असतील आणि जो गुन्हेगार असेल ज्याचे त्याचा गुन्हा हे दाखल करा, एवढी त्यांची मागणी आहे.
बर. हम्म
आणि म्हणून ते निवडणूक निर्णय असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना भेटले आज जाऊन.
बर. हम्म हम्म मला शेवटचा प्रश्न घेऊन विश्वास पाठक यांच्याकडे यायचंय. विश्वास पाठकजी, पैशाचा मुद्दा गंभीरच आहे, निवडणुकीमधलं लक्ष्मी दर्शन हे अतिशय गंभीर आहे आणि महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेवरती कुठेतरी एक डाग लावणारं आहे. पण अशा प्रकारच्या आरोपांमध्ये थेट भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांचं नाव खेचलं जात आहे. युती डावावर लावण्या इतका हा गंभीर आरोप भाजपा मानतंय का?
नाही, बघा, हे जे आरोप आहे या आरोपामध्ये काही तथ्य नाही. भारतीय जनता पक्ष आणि कॅश यांच्यावर कधी विश्वास ठेवत नाही. तुम्ही जर बघितलं तर आमचं संघटनात्मक कार्य कसं असतं की आम्ही 50 प्रमुख म्हणजे बूथ लेवलला आम्ही 24 तास 12 महिने सतत काम करत असतो. जर आमचा पैशावर विश्वास असता तर आम्ही उद्धव ठाकरे शिवसेना जसं आहे की बीएमसी मधनं फक्त पैसे लाटणं आणि लोकांना वाटणं अशा प्रकारचं आम्ही करत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे आरोप यामध्ये काही तथ्य नाही.
पण तुमच्या मित्रपक्षांनी जो आरोप केलेला आहे तो त्याचं गांभीर्य भाजपसाठी किती आहे?
माननीय रवींद्र चव्हाणांनी जे काही म्हटलं आहे याचा अर्थ कदाचित असाच असेल.
युती डावावर लागू शकते का, ज्याचे संकेत आज तुमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेत?
आमच्या प्रदेशाध्यक्षांनी कदाचित तेच म्हटलं आहे की 2 तारखेपर्यंत आपली युती धर्म आपल्याला हा पाळायचाच आहे, त्याच्यानंतर एकत्र बसून आपण ठरवू की अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप चालणार की नाही. त्यामुळे आमची युती तुटली आहे की तुटणार असं नाहीच आहे, पण युती धर्म पाळत असताना अशा प्रकारचं जे काही बंधन असतं ते पाळणं शिंदे सेनेकडनं अपेक्षित होतं, म्हणून अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ठीक आहे, बर
आणि मला तरी असं वाटतं की 2 तारखेनंतर आमची युती अभेद्यच राहणार आहे, सरकार आमचंच आहे.
बर ठीक आहे. आलेल्या प्रतिक्रिया, झालेले आरोप हे सगळं पाहता समजदार मतदारांसाठी हा इशारा पुरेसा आहे असं आपण म्हणूया. या सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला चर्चेसाठी. कोकणामध्ये काहीसा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे गेस्ट आपल्यासोबत लाईव्हला येऊ शकले नाही, मात्र फोनवर त्यांनी आपल्याला संपूर्ण वेळ दिला. सगळ्यांचे आभार. आजचा dhurla इथेच थांबतोय.